आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विश्रांतवाडी एस आर ए प्रकल्प इथे नागरिकांना घरं खाली करण्यासाठी बंदूक दाखवून धमकावलं. विश्रांतवाडी सर्वे नंबर एकशे बारा इथे झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प करण्यासाठी विकसक अजमेरा बोरा यांनी अनेक वेळा विविध मार्गांनी संबंधित झोपडपट्टी धारकांना घरे खाली करण्यासाठी विविध मार्गाने धमकवण्याचं काम करत आहेत, असं झोपडपट्टी धारकांना सांगितलं. त्याचाच एक भाग म्हणून नुकतेच दलित पॅन्थरचे कार्यकर्ते सुखदेव सोनावणे त्या ठिकाणी आले होते. त्यांच्यासोबत आलेले खाजगी बॉडीगार्ड सुरेश कोंडिबा काळे यांच्याकडे परवानाधारक बंदूक आहे. या परवानाधारक बंदुकीचा बेकायदेशीरपणे धाक दाखवून संबंधित झोपडपट्टीधारकांना घरे खाली करण्यासाठी तो उपयोग केला, असंही नागरिकांनी Action Maharashtra न्यू न्यूजशी बोलताना सांगितलं. याचा व्हिडिओ पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे येथे दलित पॅन्थरचे पदाधिकारी सुखदेव सोनावणे, पंडित पांडुरंग साळवे, सुरेश कोंडिबा काळे अशा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस हवालदार गणेश पारडे यांनी फिर्याद दिली आहे. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड राठोड यापुढील तपास करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.